महात्मा फुले आरोग्य योजना सर्वसामान्य लोकांसाठी वरदान, मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण यांचे प्रतिपादन. महागाव येथील संत गजानन हॉस्पिटलमध्ये एम आर आय सेवेचा लोकार्पण सोहळा. महाराष्ट्र शासनामार्फत सुरू असलेल्या महात्मा फुले जन आरोग्य योजना सर्वसामान्य गोरगरीब लोकांसाठी वरदानच आहे. या योजना तळागाळापर्यंत पोहोचवणार आहे. यामध्ये आणखीन काही आजार हॉस्पिटलला जोडणार असून या योजनेचा लाभ सर्व स्तरावरील लोकांपर्यंत पोहोचवावा यासाठी सर्व शिधापत्रिका कुटुंबधारकांना यात समावेश करून या सर्व योजनेचा लाभ दिला असल्याची माहिती महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण यांनी महागाव, तालुका गडहिंग्लज येथील संत गजानन महाराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आयोजित एम आर आय सेवेचा लोकार्पण व आयुर्वेदिक महाविद्यालयांच्या मुलामुलींच्या वसतिगृह उद्घाटन सोहळ्यात बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थाध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब चव्हाण हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सिव्हिल सर्जन डॉक्टर सुप्रिया देशमुख देसाई या होत्या. चव्हाण पुढे म्हणाले, राज्यातील नागरिकांना गंभीर आजारांवरील दर्जेदार उपचार पूर्णपणे मोफत उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. यातून गंभीर आजारातून सर्वसामान्यांनाही आता दिलासा मिळाला आहे. तसेच संत गजानन हॉस्पिटलने ग्रामीण भागातील रुग्णांना दिलेले वैद्यकीय सेवेतील कार्य कौतुकास्पद असल्याचे यावेळी त्यांनी आवर्जून नमूद केले. स्वागत व प्रास्ताविक विश्वस्त डॉक्टर यशवंत चव्हाण यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते एम आर आय कक्षाचे फलक अनावरण, दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी हॉस्पिटलमधील सुरू असलेल्या योजनेची माहिती घेत रुग्णांची विचारपूस केली. दरम्यान आयुर्वेद महाविद्यालयाच्या मुलांचे व मुलींच्या वसतिगृहाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी काही रुग्णांनी व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत हॉस्पिटलमधून देत असलेल्या सेवेची माहिती दिली. यावेळी हॉस्पिटलमधील योजनेच्या उत्कृष्ट सेवेबद्दल डॉक्टर राजदीप होडगे, डॉक्टर रुपाली कोरी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विश्वस्त डॉक्टर यशवंत चव्हाण यांनी सर्वांचे स्वागत करून संत गजानन महाराजांच्या आशीर्वादाने रुग्णसेवेचा वसा घेत अनेक यशस्वी शिखरे पादाक्रांत केली आहेत. तसेच त्यांनी आतापर्यंत केलेल्या आरोग्यसेवेचा आढावा घेत अथक परिश्रमातून हॉस्पिटलची उभारणी झाल्याचे नमूद केले. सर्वोत्तम आणि परवडणारी वैद्यकीय सेवा देणे हाच आमचा मुख्य उद्देश असल्याचे नमूद करत हॉस्पिटलच्या माध्यमातून ग्रामीण भागात सर्व प्रकारच्या वैद्यकीय सुविधा एकाच छताखाली देण्याचा आमचा प्रयत्न आहे. यावेळी doctor Kiran Kundalkar, doctor Rohit Kalkumbe, doctor Renuka Vendulkar, doctor Chetan Khade, Rahul Tawar, doctor Chandrakant Khot, Subhash Redekar, doctor Sanjay Chavan, doctor Pratibha Chavan, doctor Surekha Chavan, doctor Ajinkya Chavan, doctor Vishwajit Chavan, doctor Preeti Patil, Balku Shinde, Baburao Gurbe यासह सर्व कॉलेजचे प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. आभार सचिव ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण यांनी मानले.
संत गजानन महाराजांच्या नावाने जो ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टमार्फत जे विविध शैक्षणिक उपक्रम चालू आहेत आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सार्वजनिक आरोग्य सेवा जी सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने जी ज्यांनी हॉस्पिटल चालवलं जाते, अत्यंत चांगल्या प्रकारे सेवा देत आहेत. आज एम आर आय सेंटरचं उद्घाटनानिमित्ताने इथं येण्याचा योग आला. अत्यंत चांगल्या पद्धतीने आरोग्य सेवा देत आहेत. इथं परिसरातली जी ग्रामीण भागातली जनता आहे, ज्यांच्याकडं इथून कोल्हापूरला जाणं किंवा बेळगावला जाणं अत्यंत दूरचं आहे आणि डोंगरदऱ्याचा भाग आहे, त्यामुळे अशा लोकांनासुद्धा चांगल्या पद्धतीने सेवा देतात हे समक्ष मी पाहिलेलं आहे. आणि खरंच चांगल्या प्रकारची शैक्षणिक संकुल त्यांनी उभं केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांनाही त्यातून शिक्षण घेत आहेत. तर या संस्थेला मी या निमित्ताने शुभेच्छा देतो.